सकाळपासून मी प्लॅन करत होतो माईला काहीतरी आपण सरप्राईज द्यावा, सरप्राईज द्यावा. तर माईला आज आपण एक सरप्राईज देणार आहे. तर चला बघूया आपण. माई इथं झोपलेली आहे, तर बघू आपण माईला थोड्या वेळात सरप्राईज देऊ आपण. हे बघ डब्बा, ह्याच्यामध्ये सरप्राईज आहे माईसाठी. चला आपण या अनबॉक्सिंग करूया डब्बा आणि माईला उघडून दाखवूया आपण हा डब्बा. आपली रांगोळी सेलिंगची वेबसाईट पण येणार आहे, तर आपण तुम्हाला लवकरच ती वेबसाईट दाखवू आपण ती. तर चला आपण रांगोळीचे पहिले डिझाईन्स बघून घेऊया आणि तुम्हाला माहीत अनबॉक्सिंग करून दाखवणार लवकरच.
काय?
हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी, बघ याच्यात काय, बघ उघडून
उघडलं ना रांगोळी इथं.
बघ तुझ्यासाठी. दिवाळीमध्ये एवढ्या रांगोळ्या केल्या नाही, ते आपल्याला टाइमच नाही भेटल्या आपल्या इथे युजरला सांगायला, युट्यूबला टाकायला आहे ना.
हा. बर. हा.
एवढ्या चांगल्या रांगोळ्या आहेत पण एक टाइमच नाही भेटला. आपल्या केवढ्या रांगोळ्या होत्या, एवढ्या रांगोळ्या होत्या, सगळं संपलं है ना.
हा.
एवढंच राहिलं आता है ना शिल्लक.
हा.
तर काय काय युजर म्हणतील आम्ही तुम्ही आम्ही दिवाळीमध्ये रांगोळी का बरं नाही दाखवल्या आम्हाला, कारण की आमच्या दिवाळीमध्ये आम्हाला टाइमच नाही भेटला. एवढ्या रांगोळ्या आमच्या कस्टमर्सकडून घेऊन झाले, आले कस्टमर्स घेऊन गेले, आले कस्टमर घेऊन गेले, त्यामुळे आम्हाला टाइमच नाही भेटला. काय काय युजर आता कमेंट करतील की आम्हाला दिवाळीमध्ये दाखवायचे होते, त्याच्या आधी दाखवायचे होते, आम्हाला घेतले असते ना, पण आम्ही तेव्हा आम्हाला टाईम नाही भेटला आणि माझं पण जर प्रोजेक्टची कामं चालू होते, त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल टाईम नव्हता. आम्ही पूर्ण इतके बिझी झालो होतो ना, तर रांगोळी दाखवण्यासाठी पण टाईम नव्हता. तर आता इथून पुढं आपली वेबसाईट पण येणार आहे आणि माझ्या चॅनलवर पण तुम्ही मी नंबर देणार आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावरून तुम्ही खरेदी करू शकता रांगोळ्या. तर आपण अशा प्रकारच्या रांगोळ्या बनवतो याच्यामध्ये बघा, या बघा अशा अशा बनवतो आपण. हे काय प्लास्टिकच्या पिशवीत ठेवल्यात रांगोळ्या ठेवण्यासाठी. तर हे बघा, ही एक रांगोळी आहे, ही एक रांगोळी आहे. आता आपल्याकडं दाखवण्यासाठी डिझाईन्स कमी आहेत, पण येणाऱ्या टाईममध्ये आपल्या वेबसाईटलाही होणार आहे, तर त्याच्यावर तुम्हाला सगळ्या डिझाईन्स बघायला मिळतील. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही वेबसाईटला. वेबसाईट जशी लॉन्च होईल तुम्हाला आम्ही कळूच, है ना माई.
हा.
अशा छान छान रांगोळ्या आहेत ना, तुला आवडल्या सगळ्या रांगोळ्या?
हा, छान छान आहे. हा.
किती सगळं कस्टमर आले ते आपल्याकडे घेऊन गेले ना पटापट पटापट, भरपूर नेले ना.
हा, नेली नेली. हा, भरपूर नेली.
आता बघ एवढ्या डब्यामधले एवढ्याच बाकी राहिलं आता.
हम्म.
मग पन्नास रुपयाला आहे बघ, त्याच्यावर किंमत लिहिलेली आहे. कोणाला पाहिजे नसेल तर कमेंट करा. असे पाय आहेत, दोन पाय आहेत बघा.
केवढ्याला आहे?
ही पण पन्नास रुपयाची आहे. बघ इथं कमेंट लिहिली का मेदिक आर्ट नाव आहे आणि हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे बघा याच्यावर seven nine seven seven zero two four seven nine two. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता रांगोळीसाठी. हां, कोणती कोणती रांगोळी तुला आवडते बघ बरं. आवडली का?
हम्म. ही नाही आवडली.
कोणची आवडली मग?
एक ही आवडली. कोल्हापूरची जुनी.
बरं, ही आवडली का?
हा.
दाखव.
काय बघितली का?
हां, चांगली आहे. ठेव खाली. अजून कोणत्या आवडल्या?
ही काय ही एक आहे. ही नाही नाही आवडली.
आवडली का?
हे नुसती फुलं आहे.
ती पण नाही आवडली.
फुलं आहेत फुलं.
बघ बरं अजून कोणत्या कोणत्या आहेत.
ही बरी आहे, चांगली आहे.
चांगली आहे का?
हा.
अजून कोणत्या आवडल्या?
ही काय ही एक आहे.
चांगली आहे.
हा, चांगली.
तुला आवडली का?
हा.
ठेव, तुला पाहिजे नसेल.
ही एक आहे फुलांची.
आवडली का तुला?
हा, आवडली.
चांगली आहे.
हम्म.
आवडली का?
हम्म.
पिवळ्या कलरची रांगोळी ती,
हा.
फुल आहे त्याच्यावर,
हा.
नक्षी आहे त्याला चांगली.
हा. ही आहे.
आवडली का तुला?
हा, ती वर.
ही फुलांची रांगोळी.
हम्म. आवडली?
हं, आवडली फुले.
ही पण चांगली,
हा.
साधी रांगोळी,
हं. ही फुलं काढलेली.
नक्षी ती निसती.
हं.
छोटे शुभ लाभ आहे, दीपावलीच आहे ती माई.
हं.
छोट छोट रांगोळ्या आहेत त्या,
हं.
छोट्या डिझाईन आहेत ते सगळ्या. ते दसऱ्याला नाही का पाटी ठेवतात
हा.
त्याची ती फुल आहे, ती
हा, फुलाची.
फुलाची रांगोळी आहे. ती कोणची आहे दाखव.
ठीक आहे.
चांगले आहेत है ना.
हं.
कोण कोण करता अशा रांगोळ्या आहेत, तुम्ही करता का? करता असाल तर कमेंटमध्ये टाका. बघा अशा रांगोळ्या बनवायच्या असतात.
आवडली.
कोणाला घ्यायच्या असेल तर सांगा, रांगोळी ऑनलाईन विकतो आम्ही.
हं.
लवकरच आपल्या याच्यात वेबसाईट पण येणार आहे आता विकण्यासाठी, रांगोळ्या विकायला, जेणेकरून रांगोळीमध्ये काही कलर भरावा लागत नाही. नुसता आपल्याला रांगोळी बन करायची असेल ना तर मग काय करायची, घराच्या बाहेर ठेवून द्यायची अशीच रांगोळी. बघा किती छान आहे, कमळ आहे छोटं
हं.
असं रांगोळी. बघा याच्यात रांगोळीचं हे दिसतंय बघा, रांगोळीला चिटकून ठेवले. मग आपण काय करायचं, असे नुसतं कमळ ठेवून दिलं तरी तुम्हाला काढायची गरज नाही, परत उचलून ठेवून देता येईल तुम्हाला घरात. नाही तर मग अशा रांगोळ्या पुसून जातात ना, असे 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 केलं तर पुसून जातात, पण ही रांगोळी पुसत नाही, चिटकून राहते एका ठिकाणी.
दाखव अजून कोणत्या कोणत्या रांगोळ्या आहेत का माहिती तुझ्याकडं? छान छान रांगोळ्या आहे ग. शुभ लाभ आहे, दिवे पण आहे. हा,
हं. आहे ना.
आणि काय हळद कुंकूचा करंडा आहे, पाय आहे, गुलाबाचं फूल आहे, लक्ष्मी पूजन लिहिलेलं आहे. अजून काय आहे
काही नाही.
डब्यामध्ये? काय आहे अजून? आहे ना ग रांगोळी खाली
येतो.
शुभ दसरा लिहिला होता. छान छान आहे. तुला ह्याच्यातलं कोणत्या कोणत्या रांगोळ्या आवडले माई? होय, ह्याच्यातल्या कोणत्या रांगोळ्या आवडल्या?
कोण?
आवडली का?
हा.
हा,
हा, हे फुलं.
ही आवडली.
हा.
घ्यायची का तुला विकत?
ही जी आवडली.
कोणाला घ्यायची असेल तर सांगा, रांगोळी ऑनलाईन विकतो आम्ही.
ही.
मग पन्नास रुपयाला आहे बघ, त्याच्यावर किंमत लिहिलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. असे पाय आहेत, दोन पाय आहेत बघा.
केवढ्याला आहे?
ही पण पन्नास रुपयाची आहे बघ, इथं कमेंट लिहिली का मेदिक आर्ट नाव आहे. आणि हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे बघा याच्यावर, seven nine seven seven zero two four seven nine two. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता रांगोळीसाठी. हां, कोणची? ही
हा.
कोल्हापूरची. कोणती आहे?
कोल्हापूरची आहे ना?
हां, कोल्हापूरची देवी आहे ना. बघा, अशा प्रकारच्या रांगोळ्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. कोणाला पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये टाका. व्हॉट्सअपचा नंबर पण आम्ही देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही रांगोळ्या पाहिजे नसेल ते घ्या आमच्याकडनं अशा. तुला कोणती आवडली रांगोळी? होय, तुला कोणती आवडली रांगोळी?
हम्म? हे काय ही भारी आहे. अशी ठेवली ना लय भारी दिसते.
ही छान आहे. हा ना.
त्याच्या भोवती
या डब्यातली कोणती पाहिजे नसेल ती घ्या. कोणची आवडली तुम्हाला?
थांब ना, चॉईस करते ना.
ही.
ही नुसती अशी ठेवून द्यायची का?
हा, नुसती ठेवून द्यायची. दीडशे रुपयाची.
शॅम्पल दाखवतो का मी फरचीवर ठेवून दाखवतो.
ठेवून दाखवा. चला तुम्हाला बाहेर दाखवतो शॅम्पल ठेवून.
थांबा.
सिया, तुला कोणती आवडली रांगोळी? कोणती आवडली? चला,
ठेव का ती काय?
वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत बघा अशा. ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. एवढ्या प्रकारच्या रांगोळ्या उपलब्ध आहे आमच्याकडं. तुम्हाला कोणती पाहिजे नसेल ते डिस्क्रिप्शनमध्ये टाका.
ही एक रांगोळी. पण ही ही अशी कशी आहे का?
हे साईडने पण ठेवू शकतो त्यांची.
साईडने ठेवू शकतो का असं?
हे अशी ठेवली, ही पण अशी ठेवली,
अजून कोणत्या कोणत्या रांगोळ्या दाखव ना तुमच्याकडं.
अशी पण.
रांगोळ्या दाखव ना दुसऱ्या. वेबसाईट लवकरच येणार आहे आपली, लॉन्च होणार आहे बरं का. खरेदी करा तुम्ही पण.